हा फोन कशाला करतोय आता? काय खुला आहे की? हा हॅलो, हां काय काम आहे?
हॅलो, अरे उद्या कॉलेज आहे, केस कापायला जाऊया काय?
हां चल, मी निघतो आता. हां चल जाऊया. हां थांब, मी मित्राला कॉल करतो आता.
आता कशा मला कोण मला फोन करते?
हां हॅलो, केस कापायला जाऊया काय?
कुठे जायचंय? केस कापायला? नाही रे, आज भाऊ मला जमणार नाही रे. नाही रे, आज भाऊ गटारी आहे ना, घरी जेवण करा कोण नाही रे. अरे नाही रे भावा, मम्मी बाहेर आहे रे, जेवण करायला लागतं.
याला अजून आला कसा ना?
ओ यश भावा,
हा बोल बाबा.
अरे मला केस कापायला जायचं आहे. कुठनं जायचं?
पर्यातून जाऊया.
काय मी ते मी येत नाही, मला पर्याय पाणी बघत ना किती आहे ते पुलावर नाही का कसं मी येतो.
चल, काय नाही होय. हा चल मग, तू रडशील नाही तर. चल मग, चल पुलावर हा चल.
हा चल मग पुलावर जाऊया. मला जो बरं झालं आपण आलेलं नाही. पाणी बघ म्यालाच किती आहे इथं.
अरे होय मिळालाच बरं आलं नाही, तू आणि मी दोघं पण वावलीला असत.
मग म्याला हा पूल आहे म्हणून आपण आहोत.
आपण आहोत. आता पूल पण बघ तुटत आला,
पूल बघ म्यालाच काय झालाय तो, अर्धा मेला तुटत आलाय.
तुटत आला. अरे सावकाश सावकाश चल, सावकाश चल.
सावकाश
हो पडला बिडला.
तुला माहिती आहे मी इथं खावल्या पकडायचो लहानपणी.
होय काय लहान, मी आता परवा सर पकडला लहानपणी काय.
मग मला पाणी बघायचं मरणाचं, वा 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 वा.
मग
एक लाईन मारली ना, एक लाईन 50 पोरी पाठी लाग.
मी एकानं सगळ्या लाईनी मारे दोनशे पोरी लागतील. बघूया थांब बघ.
एका लाईनीवर पूर्ण कॉलेज बघ.
मी इथं डोळ्यात पण मारणार इथं, समजलं का?
दोन्ही बोया आणलं
मी गोव्यात काढून ठेवी.
बघ, तुला 50 पोरी दाखवतो की नाही पाठी लागणार एका लाईनीवरच.
हा चल. अरे होय बघूया बघूया, कॉलेजला उद्या जाणार आहेस ना तेव्हा बघू.
ऋषियाला दाखवूया कसं कापायचे केस, तर नंतर सांगतो तुला.
चल चल. हा चालतंय.
आता शेत दिसतं काय इथं शेत माझ्या नावावर आहे सगळं.
हा हा मग काय रे? अरे किती लाक्या मारची, किसे भरले माझं लाक्या मारू.
तुला खोटं वाटतं? कागदपत्र दाखव तुला, कागदपत्र दाखव तुला, कागदपत्र घराची बघ.
हा लाक्या मारू. हा केस आपण चल घरात येतो तुझ्या.
त्या पूर्ण मार्ग आहे ना माझ्या नावावर आहे.
हा ते लाक्या किस्से आहे बघ, किस्से भरले, किस्से भरले. लाक्या मार, लाक्या मार, लाक्या मारू नको आता.
तू कोणाची भेटतो
असं मग मग ही शेती तुझी आहे.
मग माझीच आहे, मी कुठं नाही बोललो, माझंच आहे हे सगळं.
अरे चल चल घरात कागदपत्र दाखव का.
दाखवतो तुला, असं तोंडावर फेकून दाखवतो तुला, तोंडावर.
चल अरे तोंडावर फेकून दाखव तरी.
हा. ओ ऋषी आता.
कसा बराच ना, गटरी बिटरी कशी आहे मग?
मग काय जेवण बिवण झालं की नाही?
जेवाय नाही गेला वाटतं.
दादा, मला एक प्रश्न आहे. अरे, तू आमची केस कापतोस, तुझी केस कोण कापतं?
कोण पण घाबरले, तुला काय करायचंय?
त्याने मला 100 रुपये घेतला आणि एवढीचे केस कापायचे का?
माझे पण 100 रुपये घेतला, मी टाकल्या गेला आता.
मी म्हटलं 80 रुपये. आता पप्पांना काय सांगू?
काय तर सांगूया काहीतरी.
तुझ्याकडे मला 20 रुपये दे.
काय मी काय 20 रुपये देऊ?
मला पाहिजे.
केस कापायची नाही.
100 रुपये घेतला ना माझे, पण केस बघ मला.
माझे पण बघ.
50, 50, 50 पोरी.
बरोबर? हा, मला 200, 200 जमत ना.
50.
200 बरोबर.
बाई बघ, या लाईनीवर 100 होतील फक्त.
अरे आयशी शिव्या घातल्या नसते म्हणून मी पण मारले असते.
काय नाही.
घरात पण आईस मारायला कुत्र्या बघ.
100, 100.
काय 100? हे मी होते इथं मारलेला आहे बघ, हे बघ. इथे काय हा.
हे बघ, इकडे पण आहे माझी, इथं पण आहे.
दुसऱ्या साईडला आहे बघ, दुसऱ्या साईडला.
बघ, इथं 50, इथं 50, 100.
हे बघ, इकडं 50, इकडं 50.
हा, हा. तुझी गलती रे माझ्याकडे बघून.
नाही, माझी नाही गलत आहे रे.
गलती रे.
गप्प बस.
गलतय रे कोण.
माझे कशा झालं?
गलती तुझी.
तर माझे कशा झालं?